मी शंकर जाधव, नेहरू युवा संस्थेचा एक संस्थापक आणि संचालक आहे. आपल्यासोबत इथं आपण जे काही जमलेलो आहोत, सर्वजण शेतकरी म्हणून इथं जमलेलो आहोत आणि एक दुसऱ्यासोबत हितगुज करण्यासाठी इथं बसलेला आहे. हितगुज करत असताना आम्हाला तुमच्याजवळून बरंच काही शिकायचं आहे. आम्हाला तुमच्याजवळून बरंच काही शिकायचं आहे आणि थोडंफार जे आमच्याजवळ आहे ते तुम्हाला देण्याचा प्रयत्न करायचा आहे. आम्हाला तुमच्याजवळून बरंच काही शिकायचं आहे, थोडंफार आमच्याजवळ आहे ते तुम्हाला देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर या सोलापूर जिल्ह्यामध्ये आपण ज्या ठिकाणी बसलेला आहे, या जिल्हा रेशीम कार्यालय सोलापूर, आपल्यासोबत आपले जिल्हा रेशीम विकास अधिकारी श्री पवार सर आपल्यामध्ये बसलेले आहेत. सोबतच त्याचे दोन असिस्टंट इथं सोबतच कार्य करत आहे आणि सोलापूर जिल्हा कसा डेव्हलप होईल यांच्यासाठी त्यांचा सातत्यानं प्रयत्न आहे. मागील 2-3 दिवसापासून आम्ही सातत्यानं ते गोष्टी पाहत आहे की सरांची तळमळ आणि सरांचे जे काही कार्य आहे हे अतिशय उत्तम आणि एक उपयुक्त आणि आम्हाला प्रेरणादायी आहे. आणि त्या परिस्थितीमध्ये आपण ज्या काही गोष्टी इथं आहोत आणि आपल्याला सर्वांना जाणीव आहे, सध्याची एक मोठी भयानक परिस्थिती आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. या सर्व परिस्थितीच्या अनुकूल राहून आपण जे काही इथं करण्याचा प्रयत्न करत आहे त्याच्यासाठी खरोखर आपण एकदा पवार सरांच्या जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. ह्या आजूबाजूच्या परिसरामध्ये बिकट परिस्थिती खूप निर्माण झालेली आहे. त्या बिकट परिस्थितीवर मात करत असताना इथं काही जे काही सिस्टम डेव्हलप झालेलं आहे आणि हे सर्व काही सिस्टम फक्त शेतकऱ्यासाठी आहे आणि फक्त उद्योजकासाठी आहे. ह्या प्लॅटफॉर्मच इथं शासनाचा जो काही विचार आहे किंवा शासनाच्या ज्या काही संकल्पना आहे ते संकल्पना खूप मोठी आहे. इथं पूर्णपणे जमीन लीज म्हणजे हायर करून त्या ठिकाणी इथं इन्फ्रास्ट्रक्चर रेडी केलेलं आहे. त्याच्यासाठी खरोखर सरांचे आणि पूर्ण टीमचे आपण सर्व मिळून शेतकऱ्याच्या वतीनं आपण त्यांचे आभार मानूया आणि स्वागत करूया. आता मी सर्वप्रथम पवार सरांना विनंती करतो की आपल्या शासनाच्या ज्या काही गोष्टी आहेत थोडक्यात आम्हाला सांगावं, जेणेकरून आपण पुढच्या रूपरेषा आपण त्या त्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न करू. Okay sir.
धन्यवाद. नमस्कार, मी विनीत सुनीता सुरेश पवार, रेशीम विकास अधिकारी, सोलापूर. आपल्या सर्वांचं आज जागतिक पर्यटन दिनानिमित्त इथं होणाऱ्या या कार्यक्रमात सर्वांचे स्वागत आहे. आपण जेव्हा इथे कार्यक्रम घेत आहे तेव्हा आपण प्रत्येक स्तरावरती प्रत्येक लोकांना, विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांना इथं आमंत्रित केलं आहे. त्याचबरोबर इथून सॉइल टू फॅब्रिक म्हणजे मातीपासून ते डायरेक्ट कपडा निर्मितीपर्यंत आणि कपडा विक्रीपर्यंतचा आपण इथे आज सोलापूर याच्यामध्ये दिनांक 28 ऑक्टोबर, सॉरी, सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर पर्यंत आपण इथे जागतिक पर्यटन दिन हा साजरा करत आहोत.
त्यासाठी अनेक स्तरावरतून अनेक शेतकरी, अनेक आपले सहकारी बांधव, विद्यार्थी, कॉलेजेस आणि या सगळ्यांचा सहभाग आहे. ह्यामध्ये सध्याला आपलं जे कार्यालय आहे ते सोलापूरपासून साधारण 18 किलोमीटरवरती मौजे हिरज इथे आहे. हे हिरज कोष मार्केट आहे आणि इथे लवकरच रेशीम कोष बाजारपेठ सुरू होणार आहे. त्या अनुषंगाने आपण इथे शेतकऱ्यांना आणि सर्वांना रेशीम कोशाचं महत्व हे सांगण्यासाठी आपण इथे एक प्रदर्शनी भरवली आहे. त्या प्रदर्शनीमध्ये आपण शेतकऱ्यांना तुतींची रोपं, रोपांपासून तुती लागवड, त्याच्यापासून आळी संगोपन, कीटक संगोपन, त्याच्यापासून पळून त्याच्याबद्दल तयार होणारे जे अनुषंगिक प्रोडक्ट आहेत, जसे रेशीम हार आहेत, किंबहुना त्याच्यापासून बनणारे बुके आहेत, त्याच्यापासून बनणारं कापड आहे, त्या सर्व गोष्टी आपण इथं शेतकऱ्यांना आणि लाभार्थ्यांना आणि उद्योजकांना शिकवणार आहोत. त्याचबरोबर इथे काही आपण अशा गोष्टी ज्या आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये नव्हत्या, जसं की आपल्या इथं कोश निर्मितीपर्यंत आपण तयार करत होतो. सध्याला सोलापूरमधील कोश बाजारपेठ ही कार्यान्वित नसल्या कारणाने आपल्या इथून हा कोश जो आहे तो रामनगर बँगलोर इथं जातो, बीडला जातो, जालन्याला जातो. पण आपल्या इथं जेव्हा कोश बाजारपेठ सुरुवात होईल तरी पण सुद्धा इथं कोश खरेदी करून हा कोश शेवटी कर्नाटकातच जाणार आहे. त्यामुळे आपल्या इथे पोस्ट ककून टेक्नॉलॉजी, ज्याला आपण धागा निर्मिती म्हणू शकतो, तर त्याच्यासाठी आपण इथे काही आपल्याकडे फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन आपण स्थापन केलेले आहेत. एक आपल्याकडे मोहोळमध्ये आहे आणि एक आपलं माळशिरस पिलीवमध्ये आहे. तर अशा दोन फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन आणि त्याचबरोबर महिला बचत गट असतील किंवा फार्मर प्रोड्युसर कंपन्या असतील, त्यांना आपण पोस्ट ककून टेक्नॉलॉजी शिकवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्या अनुषंगाने आपण शालेय कॉलेज विद्यार्थ्यांना कोशांपासून बनवलेले हार, बुके, राख्या यांचे सुद्धा प्रशिक्षण देणार आहोत. तर उद्योजक किंवा फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना आपण धागा निर्मितीचं प्रशिक्षण देणार आहोत. धागा निर्मिती आपल्याकडे सोलापूर जिल्ह्यामध्ये धागा निर्मिती युनिट नसल्या कारणाने आपण इथे धागा निर्मिती युनिटचा पहिला हा प्रयोग करत आहोत. पहिला आपण त्यांना प्रशिक्षण देत आहोत. त्यासाठी आपण इथे रेशीम सूत्र नावाच्या कंपनीच्या अंतर्गत दिल्लीवरनं आपण ही मशीन मागवलेली आहे. एक छोटा युनिट आहे, पण तो बचत गटासाठी किंवा छोट्या युनिटसाठी, ट्रेनिंग सेंटरसाठी खूप उपयोगी आहे, ज्याच्यामुळे आज आपल्याकडे इथे ट्रेनिंगचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. ट्रेनिंग देण्यासाठी माझ्याकडे रेशीम सूत्राचे अधिकारी लोक सुद्धा उपस्थित आहेत आणि ट्रेनिंग घेण्यासाठी फार्मर प्रोड्युसर कंपनीचे प्रतिनिधी सुद्धा माझ्याकडे उपस्थित आहेत. तर त्यासाठी लागणारा कोश कसा असतो, त्यातून किती धागा निघतो, हे तुमच्या कंपनीचे प्रतिनिधी सांगतीलच. पण माझं असं मत आहे की आपण इथं आज जे चौकी सेंटर चालवत आहोत, चौकी सेंटरचे आमचे प्रतिनिधी सुद्धा उपलब्ध इथं आहेत, शेतकरी आहेत, फार्मर प्रोड्युसर कंपनीचे हे प्रतिनिधी आहेत आपल्याकडे आणि कंपनीचे स्वतः लोक आहेत.
तर यांचा एक समन्वय साधून आज ह्या राऊंड टेबलवरती आपण ह्याच्यातून काय मार्ग काढता येईल आणि ह्याच्यातून आपण कशी सोलापूरमध्ये परत एकदा वस्त्र निर्मितीकडे कसं आपल्याला झुकता येईल, जेणेकरून आपल्याला तुतीपासून ते वस्त्रापर्यंत जाता येईल, हा त्याच्यासाठी हा पहिला एक प्रयोग म्हणता येईल. तर हा प्रयोग जर आपण यशस्वीरित्या पार केला, आज या मशीनची किंमत वगैरे तुम्हाला सांगितली जाईल, याच्यातून काय आपल्याला अनुदान मिळेल का नाही, शासन स्तरावरती आपण प्रयत्न करूच या. पण या योजनेतून जर आपल्या इथे धागा निर्मिती झाली तर त्याच्यातून पुढचे जे आपले जे प्रोसेस युनिट आहे, जसे डायिंग, डबलिंग, ट्विस्टिंग आणि वस्त्र निर्मिती. सोलापूरमध्ये कुशल कामगारांची कमतरता नाही. सोलापूर हे कामगारांचंच जिल्हा आहे आणि इथे सोन्याचा धूर निघणारी अशी चादरीची फॅक्टरीज आहेत. इथे लूम्स भरपूर आहेत, त्यामुळे इथे कुशल कारागीर भरपूर आहेत. त्यामुळे इथे कॉटन पासून बनणाऱ्या चादरी तयार होतात. तर आपण लवकरच इथं